या बायकांचं पण ना लय नकर, एवढा टाइम नटोस लागताय. कधीपासून इथं थांबलेलो मी.
काय रे yamki, खय चाललंस?
म्हैशी राखूच चाललो, येतस?
मेल्या, तू नीट बोलता येत नाही. एवढे चांगले कपडे घालून कोण म्हैशी राखाय जाता?
चूत मारणीचे एवढा समजताना तूच.
कानपाट झो टाकीन फोडून तुझा. नाटका करू नको, खय जातात तर सरळ सांग माझ.
सासरवाडीत चाललोय रे.
माझ काय कालवावरच जोर दिसताय. ताव मारी ताव चांगलो असो हा.
आज कालवा हत कालवा दाबून खाणार दाबून. तू येतस काय बोल.
नाही रे, आलो असतो. माझ जरासं काम आहे. येताना जराशी वाईट डब्यातनं घेऊन ये.
चिरा पडली तुझ्या दातावरती, मेलो कालवा खाणार. यात पण कालू तुझ नावास दाखवाय आणणार नाही बघ.
असो काय करतोस? आपण नागडे असल्यापासूनच मित्र ना. वाईट घेऊन ये.
अजिबात नाही. रांडेच्या तू सांगित होतो बायको जैतापूर नाट्यातली नाही तर गावकडची तरी कर. मेलो गेलो गोड्या नदीत, खा आता नदीतली माती.
तू आणणार आहेस की नाही तेवढा सांग.
किती रडलंस तरी आणण्यातलो नाही.
तू जर मा कालवा नाही आणलंस, हगरट भरल तू हगरट, धावत राहशील त्या पर्यात.
हगरड लागली तरी चालल, पण तू या कालू दाखवणार नाही. चल निघ, मेलो मात हगरड लावताय, चल.
खा खा मी आले एकट्यान खा कालवा, एकट्यान खा. हगरट भरल बघ, हगरट बघ, हगशील नदीवर, धावशील तिकडं नदीवर.
आलस?
वैतागतो कशा? काय झाला?
अगो अजून काय झाला नाही आहे ना, तास बरा आहे.
म्हणजे?
म्हणजे एक दोन पोरा झाली असती ना, अजून 4 तास नटोस काढलं असतस.
ग बसा, काय पण काय बोलताय. चला आता.
हा हा चल बस. लाडाची बायको ओ घेऊन जोडीला, आणि लय दिवसान चाललो या सासूरवाडीला, लय दिवसान चाललो या कालवा खायला.
ग बसा, काय येड्यासारखं गाणं बडबडताय. लोकांनी ऐकलं तर काय म्हणतील, बेबीचं नवरो येडं झालं.
Okay okay. बायको मी काय सांगतो ना, तर आता नीट ऐक.
सांगा काय का?
या बघ, माझ जेवताना ना मॉपशी कालवा वाढ.
ओ ह्याच्या आधी काय कमी खाल्लं? नुसती हवऱ्यासारखी हदडलं.
तसा नाही गो, तुझ्या म्हातारी सवय आहे ना सगळा काय त्या सोरक्यात लपवून ठेवायची. नाहीतर तुझी म्हातारी म्हणीत होत, जाऊया नू जराशीच कालवा भेटली.
ओ माझी आईस तुमच्या आईसी सारखी नाही आहे.
माझ्या आईशीच काय बोलायचं नाही हा?
मग माझ्या पण आईशीच काय बोलायचं नाही.
मी बोलणार, कारण मी जावय.
मी पण बोलणार, मी सून हव.
या बघ, माझ्या आईशी जर काय बोललंस ना, तू गाडीवर कोसळून घालीन.
मात कोसळलं तर तुम्हासनीच मात बघायला लागल.
आणलाय माझा खेटर, तुझा गटला उचलीन ना आईशीकडे नेऊन ठेवीन. बरा झालंस की येईन बघाय, समजलं काय?
नाही बरी झाली तर भांडशीव कोणाशी?
तू जर नाही ना बरा झालंस तर मी पिंकीच घेऊन येईन. तू तुझ्या आईशीकडं आणि आम्ही इकडे दोघा मजाच मजा.
थांबवा पहिली गाडी आधी.
आता काय झाला? अगो आता रडाय काय झाला?
माझ नाही यायचं तुमच्या सोबत.
अगो पण झालाय काय?
मला माहिती आहे तुम्ही माझ मुद्दामून गाडीवरनं कोसळणार आणि माहेरी नेऊन सोडणार आणि माझ्या मागे त्या पिंकी सोबत.
अगो माझ्या बबडी, माझ्या छबडी, माझी लाडाची बायको असणार, तू कसा मी गाडीवरनं कोसलून घालू?
माझ माहिती आहे तुमचं माझ्यावर प्रेमच नाही, त्या पिंकीवर प्रेम आहे.
अगो बाई, आधी रडणं थांबव. माझी पिल्लू, माझी सोनू, माझी जानू, सगळा तूच गो माझा.
मग माझ सांगा, ही सगळी पिंकी कोण आहे?
अगो कोण नाही गो, मी तुझी मस्करी केली.
खरा सांगताव ना, घ्या आधी माझी शपथ.
तुझी शपथ.
ठीक आहे मग चला चला, आपल्याला उशीर होतोय. ओ चला आता.
काय नाटकी बायको होस गो तू.
बायको कोणाची आहे? ओ थांबा, थांबा.
आता काय झाला गाडी थांबवा?
ओ पैसे द्या ना थोडे, मला थंडा पियायचंय.
कसे? अजिबात नाही.
ओ असं काय करताय, द्या ना प्लीज, द्या ना.
शे शे जमणार नाही. नाही. या बघ, तू माझ किती पण मस्का लावलंस ना तरी तू थंडा मिळणार नाही.
का?
काय म्हणजे काय, तू थंडा प्यायलस ना की तुझा घसो बसता, तू सर्दी होता, मग माझं रात्रीचं वांद करत.
ओ तुमचे कसले वांदे करते मी?
तू रात्रभर डुकरासारखा घोरत राहतोस करीत आणि माझ्या झोपेचा खोबरा करतस.
ठीक आहे, नाही पिणार, पण माझ्या बाबांना तरी घेते. ओ हसायला काय झालं?
<laughs> बायको आठवताय काय, गेल्या टायमास थंडामध्ये ना मी क्वार्टर मिक्स केली होती, तुझ्या बापसान एका दमात सगळी गटाकला आणि रात्रभर रावण नाचत होतो. <laughs>
हे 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 काय करताव तुम्ही? काय क्वार्टर घेतल्यावर कमी नाचताव? माझ्या बापसाच बोलता होता, सगळा तुमच्यामुळेच झाला.
अगो म्हणून सांगतो, थंडा नको, थंडा अजिबात नको.
ठीक आहे मग थंडा नको, दादासाठी खाऊ तर घेते.
दादा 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 काय करतस? हा दादा का तुझा लहान पोर आहे? तुझ्या दादाच्या वयाच्या पोरांची सगळ्यांची लग्न झाली आणि त्यांनी पोरा पण झाली आणि तुझा दादा अजून खाऊच खाताय.
तो पण करीत लग्न, तो काय बिन लग्नाचं राहणार आहे?
या बघ, वेळेत काय तर त्याचा उरकून घ्यावा, नाहीतर बाकीचं पोर आंब खाऊन जातील आणि तुझा भाव कोया चुपीत बसल.
गप बसा, काय पण बोलत बसतील. पैसे देणार असतील तर द्यावा लवकर.
अगो मी काय म्हणतो, आपण तळलेलं गर आणि आंब्याची साठा घेतली हो ना, ती दे तुझ्या दादास खाऊस.
तुम्ही ना एक नंबरचे कंजूस मारवाडी आहेत. चला आता उशीर होतोय, गाडी स्टार्ट करा. काय गे काकू, बरी आहेस ना?
चल आता.
ये ताई, काय कशी आहे? ये आहे ओ बाबांनू, ये आहे ओ बाबांनू.
काय भावजन्नू इलव बरा आहे ना?
<laughs> बरा एकदम मजेत. मी काय म्हणतो, सासू सासरा खय गेलो?
अरे लाडकी लेक येणार आहे ना, कालवा आणूच गेलेत.
त्यांची लेकच लाडकी, जाऊन दे आता काय घेत मग. गो बेबी, जरा मस्तपैकी गार गार पाणी घेऊन ये.
भाऊजा तू बस, मी आणतोय पाणी.
ओ ऐका ना, आता चहा ठेवू की जेवायला वाढू?
आता कसली चाय पाजतस? आता 1:30 वाजलोय बघ, दुपार झाली, जेवायस वाढ जा.
ठीक आहे मग जेवसच वाढतंय, पण तुम्ही हात धुवून घेवा.
आताच मी काय चिकाटलाय, मी घरनं धुवून आलोय.
शी घाणेरडे कुठले.
खाऊन बघूया पहिला. काय तिखट मरणाचा. गो बायको, तुझ्या घरी काय कोंबडी कवटा घालता की मिरच्या घालता? तिखट निसता.
काय झालं, कशाला ओरडता?
अगो मेला, ह्याच्यात कवटा कमी आणि मिरच्याच निसते साकटून घातलेल्या आहेत.
आमच्या घरी सगळ्यासनी तिखटच जेवण लागतं.
अगो एवढा तिखट खाल्ला ना तर पोटाची अवस्था बेकार होईल.
खावा गुपचूप, नुसती नावं ठेवायची सवय झालेली आहे.
बस झाला रे, लय तिखट.
ओ अजून काय आणू काय?
नको नको, ह्या पहिला ताट घेऊन जा, मरणाचा तिखट झालाय निसता. हा मरणाचा तिखट केलेला निसता.
ओ आता झोपा तुम्ही, मी जेवण घेतोय.
हा.
अगो बायको, लवकर पाठच्या दारात ये.
अहो काय झालं, कशाला बोंबलताय?
गो बायको, गो बायको, परत एकदा पाणी आणून व जोरात झालाय.
काय झाला?
थांबा भाऊजी, आता मी जातो.
ए बाबा तू थांब, माझ्या पोटात मिरचीचा कांडाप चालू झालाय.
हो तुम्ही थांबा, त्याच जाऊ दे, एकदा जाऊन आलात ना.
तो तुझा भाव राहू देत, त्याच दगडाच्या मागं जाऊ सांग रानात तिकडं. मा जोरात झालाय कधीपासून.
काय तुझा घो आहे, कमी हदडवायचा जरा.
मेला सगळी पोटाची वाट लागली. पहिला आधी आपल्या घरी चल.
ओ थांबा, आई बाबा येतील कालवं घेऊन. कालवं घेऊन आले ना की तुम्हाला मस्तपैकी कालवाचं कालवण करून घालते.
आग लागू दे तुझ्या कालवासनी, इथं माझ्या पोटात कालवा कालव झाली आहे. ते मेल्या लाक्याची जबानच काली.
त्याने आता काय केलं?
तो मेलो लाक्या बोललो होतो की कालवा नाही दिलंस तर हगरण लागल म्हणून, आणि तसाच झाला. पहिला चल आपल्या घरी, इथं थांबायचा नाही जरा पण.